यानंतर मी विनंती करतो नितीन वैद्य सरांना, राष्ट्रसेवा दलाचे अध्यक्ष, त्यांनी आपलं मनोगत मांडावं.
निर्भय बनोची सुरुवात हुतात्मा चौकात गेल्या 15 ऑगस्टला झालेली होती, 1 मेला झालेली होती आणि त्यावेळेला निखिल आणि आम्ही सर्वजण तिथे जमलेलो होतो. संघर्ष हा निखिलच्या पाचवीला पुजलेला आहे. ते राष्ट्रसेवा दलाचे पूर्णवेळ कार्यकर्ते होते आणीबाणीनंतर आणि त्यांच्याकडे बघत माझी पिढी राष्ट्रसेवा दलामध्ये आली आणि तीच प्रेरणा आजही कायम आहे. मला इथे थोडक्यात, कारण बरेच जण बरंच बोललेले आहेत, मला ललितच्या विद्यार्थ्यांसाठी येथे मुद्दा म्हणून बोलायचं. ललितमधून म्हणजे ललित सारखी संस्था एक नवं सर्जनशील काहीतरी गोष्ट घडवण्याचा प्रयत्न गेली काही वर्ष या पुण्यामधून या Maharashtra मध्ये करते. सतीश आळेकरांसारखा नाट्यकर्मी, त्याचे कुठल्याही इझमशी, राजकीय पक्षाशी संबंध नाही, अशा नाट्यकर्मींनी ज्याने आयुष्य नाट्यक्षेत्राला वाहून घेतलं त्याच्या प्रेरणेने ललितची स्थापना झाली आणि अनेक पिढ्या ललित म्हणजे मी मनोरंजन क्षेत्रात, टेलिव्हिजन आणि फिल्मच्या क्षेत्रात येतो, अनेक पिढ्या ललितने दिल्या. मुक्ता बर्वे, काही नावं देता येतील. मी घडले बिघडले कार्यक्रम सुरू केला झी मराठीवरती, मुक्ता त्याच्यामध्ये अग्रभागी होती, मुक्ता ललित मधून आली. उपेंद्र लिमये ललित मधून आला. शार्दूल सराफ औरंगाबाद मधून आला आणि ललित मधून तो आला आणि आज तो चांगल्या पद्धतीने लिहितोय. असे अनेक अनेक कलाकार, हरी नरकेंची कन्या प्रमिती नरके ही ललित मधून आली आणि आज उत्तम प्रकारे तिथे काम करते. ललितवरती एका परीक्षेच्या निमित्ताने जे प्रवेश सादर केले जात होते ते प्रवेश केवळ अंतर्गत लोकांपुरते होते, त्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा भाग होते. त्या प्रवेश सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांवर, मुला-मुलींवर एक भ्याड हल्ला झाला आणि तो भ्याड हल्लाच नव्हता तर ही जी परंपरा ललितने सुरू केलेली आहे मराठी मनोरंजनाच्या क्षेत्रामध्ये एक सर्जनशील गोष्ट देण्याची, ती परंपरा खंडित करण्याचा कुठेतरी हा प्रयत्न आहे. हा हल्ला नव्हता ललितवरचा, ही भ्रूण हत्या होती, हे लक्षात ठेवा. आणि ही हत्या आपण चालू देता कामा नये. सर्जनशीलता नेहमी आधीच्या गोष्टींना नाकारत पुढे जाते आणि नव्या गोष्टी घडवते. मला महात्मा ज्योतिराव फुल्यांचं तृतीय रत्न नाटक आठवतं. त्याच्यामध्ये शेतावर आल्यानंतर ते पती पत्नी, शेतकरी आणि त्याची पत्नी हे एकत्र जेवायला बसतात. तोपर्यंत प्रथा काय होती आणि आजही तशी चालू आहे की पुरुष आधी जेवतो आणि मग उरलेलं स्त्रीला खायला लागतं. ज्योतिबांनी स्त्री आणि पुरुषांना एकत्र बसवलं आणि एकत्र जेवणाचा आहार आनंद घेतला. हा सर्जनशीलतेचा पुढचा टप्पा होता. तोच टप्पा ललित मधली मुलं मुली पुढे करतायत. मनस्विनी लता रवींद्र सारखी लेखिका ललितने दिली. तिचं अमरप्रेम जोरदार नाटक चालू आहे. तिच्या अनेक मालिका, अनेक दिल दोस्ती दुनियादारी सारखी मालिका ही मनस्विनीने लिहिली. दिल दोस्तीचा निर्माता विनोद लवेकर, काही काळ तो घडले बिघडलेचा दिग्दर्शक होता. त्या विनोद लवेकर हा ललित मधला विद्यार्थी आहे. त्यामुळे अशा ललितवरती जे पुढच्या जनरेशन तयार करणार आहेत कलाक्षेत्रातल्या, त्याच्यावर हल्ला करून एक तऱ्हेने भ्रूणहत्या केलेली आहे आणि त्या भ्रूणहत्येचा निषेध केला पाहिजे एक, आणि त्या ललितच्या मुलांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आज ती संस्था बंद आहे आणि पुण्यासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. कलाक्षेत्राचं नाव आपण घेतो, विद्येचं माहेरघर म्हणतो, पुणेकरांसाठी ललित बंद असणं हे शर्मेनं मान खाली घालावं लागणारी अशी घटना आहे. माझ्या आंबेडकर नावाच्या मालिकेत बाबासाहेब आंबेडकरांवरची मालिका केली, त्याच्यात प्रियपाल दशांती नावाचा मुलगा होता, अतिशय सुंदर गातो. हिंगोलीमधल्या कुठल्या तरी गावातून प्रियपाल ललितमध्ये आला आणि तिथून तो मुंबईमध्ये आला आणि आज उत्तम काम करतो. अशा अनेक प्रियपाल जे पुढे तयार होणार आहेत त्यांची हत्या करण्याचा, त्यांना संपवण्याचा, त्यांची सर्जनशीलता गोठवण्याचा हा प्रयत्न आहे आणि तिथे आपण सगळ्यांनी ठामपणे उभं राहिलं पाहिजे, एवढंच मी इथे नमूद करतो. मला माहितीये निखिल वागळेंना ऐकायला सगळेजण उत्सुक आहात. निखिल वागळे.